मित्रांनो, खांदेरी किल्ल्यावर कसे जायचे आणि खांदेरी किल्ल्यावर काय काय बघायला मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. थल गावातून जेट्टीवर आल्यावर आपल्याला या ठिकाणी बोट लागलेली दिसते. समुद्राला भरती असली की या खाडीतील जेट्टीवरून खांदेरी किल्ल्यावर बोट जाते. तसेच खांदेरीला जाण्यासाठी ही दुसरी जेट्टी आपल्याला बघायला मिळते. समुद्राला ओहोटी असली की या जेट्टीवरून खांदेरी किल्ल्यावर बोटी जातात. या जेट्टीवर आपण बाईक देखील घेऊन येऊ शकतो. या जेट्टीवरून पुढे आल्यावर आपल्याला समोरच खांदेरी किल्ल्यावर जाण्यासाठी बोटी लागलेल्या दिसतात. या ठिकाणी खांदेरीला जाण्यासाठी माणसे देखील आलेली दिसतात. हीच ती बोट आहे ज्याच्यामधून आपल्याला खांदेरी किल्ल्यावर जाता येते. या बोटचे तिकीट येऊन जाऊन प्रत्येकी एकशे ऐंशी रुपये आहे. कमीत कमी दहा माणसे आल्यावर ही बोट आपल्याला खांदेरी किल्ल्यावर घेऊन जाते. खांदेरी किल्ल्यावर जाताना आपल्याला उंदेरी किल्ला देखील बघायला मिळतो. खांदेरी किल्ल्यावर बोटीतून जाताना आपल्याला कधी कधी डॉल्फिन मासे देखील बघायला मिळतात. समुद्राच्या लाटांचा आनंद घेत ही बोट आपल्याला खांदेरी किल्ल्यावर घेऊन जाते. या बोटीतून खांदेरी किल्ल्यावर जाण्यासाठी जवळजवळ वीस ते तीस मिनिटे लागतात. बोटीतून जवळ आल्यावर आपल्याला पूर्ण खांदेरी किल्ला बघायला मिळतो. खांदेरी किल्ल्यावर पोचल्यावर या जुन्या जेट्टीवर आपल्याला ही बोट घेऊन येते. या जेट्टीवर दुसऱ्या बोटी लागल्या असतील तर आपल्याला त्या दुसऱ्या बोटीतून उतरवले जाते.
जेट्टीवर उतरल्यावर आपल्याला समोरच बोट हाऊस बघायला मिळते. त्याच्या उजव्या बाजूलाच आपल्याला Kanhoji Angre island guide map बघायला मिळते. याच किल्ल्याचे दुसरे नाव कान्होजी आंग्रे आयलँड आहे. त्याच्या उजव्या बाजूला आपल्याला वेतोबा मंदिराकडे जाण्याचा रस्ता दिसतो. येथून थोडे पुढे चालत आल्यावर आपल्याला हे वेतोबा देवाचं मंदिर बघायला मिळते. मंदिराच्या समोरच आपल्याला हरबा देवीचा फोटो बघायला मिळतो.
मंदिराच्या डाव्या बाजूच्या दरवाजातून आतमध्ये गेल्यानंतर समोरच आपल्याला सोंडाला माशाच्या समोरचा काटेरी तलवारीसारखा असलेला भाग बघायला मिळतो. कोळी बांधवांना हा मासा मिळाला की त्याची समोरची काटेरी असलेली तलवार या मंदिरात आणून ठेवतात. समोरच आपल्याला सोंडाला माशाचा फोटो बघायला मिळतो. त्याच्या उजव्या बाजूलाच आपल्याला वेताळदेव बघायला मिळतो. दरवर्षी या वेताळदेवाचा आकार वाढत असतो. दरवर्षी कोळी बांधव या वेताळदेवाला मान घेऊन येत असतात. या वेताळदेवाच्या मूर्तीला पैसे चिकटवून प्रार्थना केली की आपली मनोकामना पूर्ण होते. वेताळदेवाच्या बाजूलाच आपल्याला छोटे छोटे देव पूजलेले दिसतात.
मंदिराच्या समोरच आपल्याला एक बुरुज बघायला मिळतो. या बुरुजावर आपल्याला झेंडे लावलेले दिसतात.
मंदिरातून खाली आल्यावरती बोट हाऊसच्या बाजूने गेल्यावर आपल्याला समोरच विश्रांतीगृह बघायला मिळतात. खांदेरी किल्ल्यावरती येणारे लोक या विश्रामगृहामध्ये जेवण देखील बनवत असतात.
या विश्रामगृहाच्या बाजूलाच आपल्याला दोन शिवकालीन तोफा बघायला मिळतात.
येथून थोडे पुढे गेल्यावर समोरच आपल्याला एक ख्रिश्चन लोकांची समाधी बघायला मिळते. येथून पुढे जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या बघायला मिळतात. येथून पुढे गेल्यावर उजव्या बाजूला आपल्याला हनुमान मंदिर बघायला मिळते. या मंदिरामध्ये आपल्याला पाषाणामध्ये कोरलेली हनुमानाची सुंदर मूर्ती बघायला मिळते. या मंदिराच्या उजव्या बाजूने थोड्या वरती चढल्यावर आपल्याला एकविरा मातेचे मंदिर बघायला मिळते. या मंदिरामध्ये देखील कोळी बांधव मान घेऊन येत असतात. या मंदिरामध्ये देखील पाषाणामध्ये कोरलेली एकविरा मातेची मूर्ती बघायला मिळते.
तेथून दीपस्तंभावर जाणाऱ्या रस्त्याकडे आल्यावर डाव्या बाजूने आपल्याला एक रस्ता गेलेला दिसतो.
येथून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला लोखंडासारखा आवाज येणारा दगड बघायला मिळतो. मित्रांनो, हाच तो दगड आहे ज्याचा आवाज लोखंडासारखा येतो. हे पाहू शकता तुम्ही, या दगडाचा आवाज एखाद्या लोखंडासारखा येतो किंवा एखाद्या घंट्यासारखा आवाज या दगडातून येतो. तसेच बाजूच्या दगडातून सामान्य दगडासारखा आवाज येतो. तेथून खाली उतरल्यावर आपल्याला एक बुरुज बघायला मिळतो. या बुरुजावर आपल्याला दोन तोफा बघायला मिळतात. त्याच्या समोरच आपल्याला एक बुरुज बघायला मिळतो.
या ठिकाणी आपल्याला एक बोर्ड बघायला मिळतो. या बोर्डावर दीपस्तंभ पाहण्याची वेळ सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा पर्यंतची दिलेली आहे. दीपस्तंभ पाहायला जाण्यासाठी आपल्याला अंदाजे पन्नास ते साठ पायऱ्या चढून जावे लागते. पायऱ्या चढून झाल्यावर आपल्याला गेटच्या समोरच दोन तोफा बघायला मिळतात. गेटच्या डाव्या बाजूच्या भिंतीवर या लाईट हाऊसची माहिती दिलेली आहे. गेटमधून प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला लाईट हाऊस बघायला मिळते. लाईट हाऊसलाच मराठीमध्ये दीपस्तंभ बोलले जाते. समोरच आपल्याला हा दीपस्तंभ बघायला मिळतो. दीपस्तंभाच्या समोरच आपल्याला नंदी बघायला मिळतो. दीपस्तंभ पाहण्यासाठी प्रत्येकी दहा रुपये तिकीट आहे. हे पाहू शकता तुम्ही दीपस्तंभाचं तिकीट. दीपस्तंभावर जाताना चपला बाहेर काढून जावे लागते. हा समोरच आपल्याला दीपस्तंभावर जाण्याचा दरवाजा दिसतो.
दरवाजातून आतमध्ये आल्यावर आपल्याला वर्तुळाकार आकाराचा जिना बघायला मिळतो.
या जिन्यावरून थोडे वर गेल्यावर आपल्याला दरवाजा लागतो. येथून समोरच्या खिडकीतून आपल्याला खांदेरी किल्ल्याचा सुंदर नजारा बघायला मिळतो. तसेच मागच्या बाजूच्या खिडकीतून आपल्याला समुद्र बघायला मिळतो. येथून आपल्याला वर जाण्यासाठी लोखंडी जिना लागतो. जिना चढून आल्यावर आपल्याला एक दिवा बघायला मिळतो. या दिव्याचा उपयोग समुद्रातील बोटींना दिशा दाखवण्यासाठी आणि लोकेशन दाखवण्यासाठी केला जातो.
येथून खाली आल्यावर आपल्याला एक दरवाजा लागतो. त्या दरवाजातून बाहेर गेल्यावर आपल्याला एक समुद्राचा सुंदर नजारा बघायला मिळतो. तेथून पुढे गेल्यावर आपल्याला आतमध्ये जाण्यासाठी दुसरा दरवाजा लागतो. या दीपस्तंभावरून आपल्याला संपूर्ण खांदेरी किल्ल्याचे सुंदर दृश्य बघता येते. दीपस्तंभावरून खाली येऊन डाव्या बाजूच्या रस्त्याने खाली आल्यावर आपल्याला एक पाण्याचे टाके बघायला मिळते. या पाण्याच्या टाक्यामध्ये आपल्याला एक तुळस बघायला मिळते. या पाण्याच्या टाक्यामध्ये खाली उतरण्यासाठी आपल्याला पायऱ्या बघायला मिळतात. त्या पाण्याच्या टाक्याच्या बाजूने पुढे गेल्यावर आपल्याला एक छोटेसे मंदिर दिसते. हे मंदिर हरबा देवीचे आहे. या मंदिराच्या उजव्या बाजूने थोडे वर गेल्यानंतर आपल्याला एक बुरुज बघायला मिळतो. या बुरुजावर आपल्याला दोन तोफा बघायला मिळतात. हा बुरुज दीपस्तंभाच्या मागच्या बाजूला आहे. तेथून मागे आल्यावर आपल्याला दुसरा एक बुरुज बघायला मिळतो. तसेच त्याच्या समोर देखील एक बुरुज बघायला मिळतो. त्या बुरुजाच्या बाजूलाच आपल्याला एक पानपोई बघायला मिळते. त्या पानपोईच्या पुढे गेल्यावर आपल्याला हेलिपॅडकडे गेलेला रस्ता दिसतो. त्या हेलिपॅडच्या खालीच आपल्याला एक छोटेसे भुयार दिसते. याचा उपयोग शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी केला जात असे. त्याच्यावरतीच आपल्याला हे हेलिपॅड बघायला मिळते.
या बुरुजांच्या समोर मोठ्या प्रमाणात दगड असल्यामुळे हे बुरुज आजही सुरक्षित आहेत. त्याच्या पुढे आल्यावर आपल्याला हा एक बुरुज बघायला मिळतो. याच्या बाजूलाच आपल्याला एक बुरुज बघायला मिळतो. त्या बुरुजाचा काही भाग आपल्याला पडलेला दिसतो. त्यानंतर तेथून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला दुसरा एक बुरुज बघायला मिळतो. त्या बुरुजावर आपल्याला एक तोफ बघायला मिळते. त्याच्या समोरच आपल्याला एक विश्रांतीगृह बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला दुसरे विश्रांतीगृह बघायला मिळते. येथून पुढे गेल्यावर आपल्याला दुसरा बुरुज बघायला मिळतो. या बुरुजावर आपल्याला तीन तोफा बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला दुसरे पाण्याचे टाके बघायला मिळते. त्याच्या पुढे गेल्यावर आपल्याला अजून एक बुरुज बघायला मिळतो. तेथून पुढे गेल्यावर आपल्याला एक बुरुज बघायला मिळतो आणि या बुरुजावर एक तोफ देखील बघायला मिळते. येथून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला वेताळ देवाचं मंदिर दिसते. वेताळ देवाच्या मंदिराजवळून खाली उतरल्यावर डाव्या बाजूलाच आपल्याला एक जेट्टी बघायला मिळते. या जेट्टीवरून आपल्याला वेताळ देवाच्या मंदिराचा सुंदर नजारा दिसतो. या जेट्टीवरून पुढे आल्यावर आपल्याला बोटी लागण्याची जागा दिसते. त्याच्या बाजूलाच आपल्याला बोटी अडकवण्यासाठी हुक बघायला मिळतात. तेथून पुढे आल्यावर आपल्याला या जुन्या जेट्टीवर आपली बोट लागलेली दिसते.
बोटीतील सर्व माणसे बसली की ही बोट आपल्याला थलच्या जेट्टीवर घेऊन जाते. बोटीतून जाताना आपल्याला खांदेरी किल्ल्याचे सुंदर दृश्य बघायला मिळते. तसेच आपल्याला सुंदर सनसेट बघायला मिळतो. तसेच आपल्याला उंदेरी किल्ला देखील बघायला मिळतो. वीस ते तीस मिनिटांमध्ये आपल्याला ही बोट थलच्या जेट्टीवर घेऊन येते. आणि अशा प्रकारे आपला खांदेरी किल्ल्याचा प्रवास पूर्ण होतो.